तुम्हाला पण washingmachine कशी वापरायची माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघूयात washingmachine म्हणजेच कपडे धुण्याची ही मशीन कशी वापरायची, तेही अगदी सोप्या पद्धतीने. सर्वप्रथम मशीन घरी आल्यानंतर आपल्याला तिची पूजा करायची आहे. साधी पूजा करायची आहे. हळदी कुंकू नारळ वगैरे ओवाळून तुम्ही ठेवू शकता किंवा फोडू शकता समोरच. तर इथे बघा, पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला तुमची मशीन एका विशिष्ट जाग्यावरती जिथे तुम्ही सेट करणार आहात तिथे घेऊन जायचं आणि तिथून आता आपण बघूयात पुढची प्रोसेस. आता इथे बघा, आमच्या छोट्या मुली आहेत, त्यांनी सुद्धा पूजा केलेली आहे आणि त्यानंतर आता इथे आलेलो आहोत जिथे आम्हाला मशीन सेट करायची होते तिथे केली. त्यानंतर आता आपण मशीनची माहिती, आजचा व्हिडिओ हा सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे त्याच्यासाठी आहे. तर बघा, मशीनचा एक मोठा पार्ट असतो जे की तुम्ही तुमच्या मशीनवरती हा व्हिडिओ बघून अप्लाय करू शकता. मशीनचा हा जो मोठा पार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण कपडे वॉश करणार आहोत तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला वॉटर लेवल दाखवलेले आहेत. आता इथे तुम्हाला तिथे सरळ स्पष्ट लिहिलेलं असतं किती वॉटर लेवल आहे, तुमचे कपडे किती आहेत त्या हिशोबाने वॉटर लेवल असतात. त्याच्यावरती एक होल असतं ज्याच्यामध्ये तुम्ही पाईप लावून पाणी मशीनमध्ये सोडू शकता. हा पाईप आपल्याला मशीनसोबतच भेटतो. तर इथे वॉटर इनलेट म्हणून तिथे वरती लिहिलेलं असतं स्पष्ट. आणि दुसरा भाग आहे तो आपल्याला तुमची चावी असेल, टाकी असेल तिथे जॉईन करायचा आणि पाणी आपोआप चालू होतं. आता हे पाणी किती भरायचं आहे तर त्याच्यात त्या मशीनमध्ये वॉटर लेवल दिलेले असतात. आणि आता ह्या मशीनमध्ये बघा तुम्ही ब्रशसुद्धा दिलेला आहे. आता मला माझे कपडे आहेत ते मीडियम आहेत, म्हणजे जास्त कपडे नाही आहेत, तर मी वॉटर लेवल मीडियम ठेवलेलं आहे. तिथे लो, मीडियम, हाय असं पण दिलेलं असतं किंवा लिटर वाईज पण दिलेलं असतं. आता इथे ब्रश पण आहे. आता आतमध्येच ऑलरेडी ब्रश दिलेला आहे मशीनमध्ये. इथे मी आता हे वापरणार आहे मशीन लिक्विड, कारण मशीन लिक्विड वापरण्याचा फायदा म्हणजे हे एक लिक्विड असल्यामुळे पटकन पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतं आणि निरम्या जो आपण वापरतो तर निरम्यामध्ये खूप छोटे कण असतात आणि ते मशीनमध्ये अडकून काही दिवसानंतर मशीनमध्ये मग ते खराब वगैरे होणं हे चान्सेस व्हायला लागतात. त्याऐवजी तुम्ही मशीन लिक्विड वापरलं तर खूपच चांगलं. नसेल तर तुम्ही निरमासुद्धा पाण्यामध्ये छान डिझॉल्व्ह करून एका गाळणीने गाळून निरमा वापरू शकता. आता इथे एरियलचं मशीन लिक्विड मी घेतलं. आता याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या कपड्यानुसार घेऊ शकता. आता इथे बघा, कपडे आमचे होते ते साधारणतः 3 ते 4 किलोच्या आसपास होते. तर बघा मी एवढं असं लिक्विड घेतलेलं आहे आणि हे पाण्यामध्ये ओतणार आहे. आता याचं पूर्ण फुल टोपण घ्यायचंच असं काही नियम नाही, तर तुम्ही एवढ्या पाण्यामध्ये सुद्धा छान प्रकारे आपले कपडे निघू शकता. छान ते लिक्विड आहे ते पाण्यामध्ये डिझॉल्व्ह करून द्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपले कपडे टाकायचे आहे. आता ही मशीन म्हणाल तर ही आहे 7.5 किलोची मशीन. तर मशीनच्या खूप रेंज आहेत, म्हणजे 7.5, 8, 10 किलो अशा मशीनच्या रेंज आहेत. तर तुमची जशी फॅमिली आहे त्यानुसार तुम्ही मशीन चॉईस करू शकता. मोठी फॅमिली असेल तर जास्त कपडे असतात, त्यामुळे तुम्ही 8-10 किलो अशा हिशोबाने मशीन घेऊ शकता. आता बघा इथे आपली एवढी वॉटर लेवल झाल्यानंतर त्याच्यामध्ये छान मी लिक्विड पण डिझॉल्व केल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कपडे टाकूयात.
कपडे टाकताना तुम्हाला असे टिकली वर्क वगैरे टाकू नका, शक्यतो टिकल्या वगैरे निघल्या तर पुन्हा त्या मशीनमध्ये अडकतात. त्याऐवजी तुम्ही बाकीचे कोणतेही आपले डेली वेअरचे जीन्स टाकू शकता, शर्ट्स वगैरे टाकू शकता. आता जर शर्टचे कॉलर वगैरे जास्त घाण झाले असतील तर ते थोडेसे चोळायचे आहेत किंवा ब्रशने घासून मग टाकायचे, म्हणजे मशीनमध्ये छान निघतात. किंवा जास्त बटन्स वगैरे आहेत किंवा मग ते जर टाकले तरीसुद्धा मग कधी कधी बटन लूज वगैरे होतात, म्हणजे जर तुमचे खूप फॅन्सी असे बटन्स असतील तर ते टाकू नका. अशा पद्धतीने बघा पूर्ण कपडे टाकायचे, छान हाताने फिरवून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे आपले कपडे पूर्ण ओले झालेत का हे कन्फर्म केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वरती टोपण लावून द्यायचं आहे. आता माझे पूर्ण कपडे टाकून झाल्यानंतर इथे मी आता टोपण लावणार आहे. आता काही मशीनचे टोपन्स असतात ते अटॅच असतात, त्यामुळे आपल्याला ते तिथल्या तिथेच वर खाली करायचे असतात. काही मशीन आता नवीन येत आहेत तर त्यांचे टोपण असे बाजूला काढून ठेवावे लागतात. लहान मुलापासून सांभाळायचं म्हणजे कसं हे फायबर वगैरे असतं तर ते हातातून पडलं तर फुटू नये वगैरे. तर आता इथे आपल्याला कपडे सोक करायला ठेवायचे आहेत, म्हणजे भिजायला ठेवायचे आहेत. आपण सुरुवातीला कसं पूर्वी बायका निरम्यामध्ये कपडे वगैरे घालून भिजायला ठेवायचे, तशाच पद्धतीने आपल्याला 15-20 मिनिट, तुम्ही अर्धा तास सुद्धा कपडे भिजायला ठेवू शकता. कपडे भिजून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला आता आपण बघूयात ह्याच्यावरती जे बटन्स दिलेले आहेत त्याचा वापर कसा करायचा. वायर अशी प्लगमध्ये जॉईन करून घेतल्यानंतर मेन बटन चालू करायचं. मशीनचं 1 नंबरचं जे बटन आहे तर ते रेग्युलर कपड्यांसाठी किंवा स्ट्रॉंग कपडे किंवा जेंटल कपडे असं लिहिलेलं असतं त्याच्यावरती. तर मी आता रेग्युलरचे कपडे आहे म्हणून ते तसंच ठेवलेलं आहे, त्याला काहीच हात लावलेला नाही. 2 नंबरचं बटन आहे तर त्याच्यावरती वॉश टायमर आहे. हे बटन चालू केलं की आपले मशीनमध्ये कपडे वॉश व्हायला चालू होतात. आता या बटन 2 नंबरवरती आपल्याला 40 मिनिटापर्यंत सुद्धा वॉश टायमर दिलेला आहे, पण मी 15 मिनिटाला लावते कारण ऑलरेडी मी माझे कपडे 30 मिनिटं भिजत ठेवलेले आहेत, तर तिथे सोक म्हणून पण लिहिलेलं असतं. आता काही मशीनमध्ये या बटनांची अदलाबदल होऊ शकते, कारण आता या मशीनचं 2 नंबरचं बटन आहे ते वॉश टायमर आहे. तुमच्या मशीनकडे 1 नंबरला सुद्धा हे वॉश टायमर बटन असू शकतं. छान प्रकारे अशा पद्धतीने मी मशीन चालू केली. मशीनमध्ये माझे कपडे झाल्यानंतर बजल वाजतो. 15 मिनिटांनंतर मशीन पूर्ण झाल्यानंतर आपला बजल वाजतो. बजल वाजल्यानंतर बटन बंद करायचं आहे वॉशचं आणि ड्रेनचं बटन चालू करायचं आहे. बघा आता मी हे ड्रेनचं बटन पूर्ण फिरवून घ्यायचं, तेव्हाच आपल्या मशीनमधलं हे घाण पाणी किंवा खराब वॉश झालेलं पाणी आहे ते बाहेर येतं. आता पाणी पूर्ण आपल्याला याच्यामधून मशीनमधून येऊ द्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पाणी संपेपर्यंत आपल्याला हे ड्रेनचं बटन तसंच चालू ठेवायचं आहे. आता जर तुम्ही एक टायमिंग मशीन लावत असाल तरी ठीक आहे, जर तुम्हाला ही मशीन 2 वेळा लावायची असेल, म्हणजेच तुम्हाला असं वाटत असेल की कपडे निघाले नाही आहेत किंवा आता मी माझ्या रेग्युलर कपडेसुद्धा 2 वेळा लावते मशीनला, अशा वेळेस काय करायचं, पुन्हा आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवायचं आहे की पाणी ओतण्या अगोदर आपल्याला हे ड्रेनचं बटन बंद करायचं, नाहीतर पाणी पुरून आपलं खाली जातं. ड्रेनचं बटन बंद करायचं, याच्यामध्ये पाणी आपण ॲड करायचं आहे. जेवढं आपण सुरुवातीला केलं होतं तेवढंच पाणी ॲड करायचं आणि पुन्हा हे टोपण लावून द्यायचं आहे. आणि पुन्हा आपल्या मशीनचं जे वॉश टायमरचं बटन आहे, आता या मशीनवरती 2 नंबरला आहे ते बटन, तर पुन्हा मी 10 मिनिटासाठीच चालू करते बटन, तर तुम्ही जास्त पण करू शकता. आता ही मशीन माझी झाल्यानंतर पुन्हा मी ड्रेन केलेलं आहे, म्हणजे हीच प्रोसेस आपल्याला पहिली जी केली होती तेच आपण रिपीट करायचं आहे. तुम्ही एक टाईमसुद्धा मशीन लावू शकता, पण मी 2 टाईम लावते म्हणून इथे तुम्हाला 2 वेळा दाखवलेलं आहे. आता पूर्ण ड्रेन झालं, आपले कपडे आहेत ते पूर्ण कपड्यामधला जे मोठा भाग आहे मशीनचा वॉशमधला, तर तो पूर्ण पाणी गेल्यानंतर आता आपण बघूया ते हे ड्राय कसे करायचे. आता इथं आपल्याला दुसरा मशीनचा जो कप्पा आहे, पार्ट आहे, तर त्याच्यामध्ये कपडे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर कपडे टाकताना सुरुवातीला मी असे छोटे किंवा सुती कपडे टाकते, जेणेकरून ते व्यवस्थित खाली बसतील. आता कपडे टाकण्याची पण पद्धत असते, व्यवस्थित आपल्याला कपडे टाकायचे आहे. कपडे जर तुमचे व्यवस्थित बसले नाही तर मशीन हलू शकते, पुढे सुद्धा येते. त्यामुळे आपल्याला काय करायचं, कपडे बसवतानाच थोडासा टाइम घ्यायचा, आपण कपडे व्यवस्थित ज्या पद्धतीने आपण चौरस घड्या वगैरे करतो त्या पद्धतीने आपण मशीनमध्ये कपडे टाकायचे आहेत. मोठ्या मोठ्या आपण अशा घड्या टाईपमध्ये किंवा छान अशा प्रकारे कपडे व्यवस्थित सर्व बाजूनी बसतील या हिशोबाने आपल्याला कपडे टाकून घ्यायचे. आता माझे पूर्ण कपडे टाकले, त्याच्यावरती जाळी लावायला विसरायचं नाही, इथे जाळी लावलेली आहे. त्याच्यानंतर या मशीनला बघा 2 टोपन्स आहेत, थोडंसं पाणी ओतायचं आहे तुम्हाला, 4 ते 5 मग अंदाजे तुम्हाला पाणी ओतायचं आहे. त्याच्यावरती टोपण लावून घ्यायचं. आता याच्यावरती 2 टोपण आहे, तुमच्याकडे एक सुद्धा टोपण असू शकतं आणि हे व्यवस्थित घट्ट बसवायचं. याच्यामध्ये जे शेवटचं बटन आहे स्पिनचं, तर ते स्पिनचं बटन पूर्ण फिरवायचं आहे 5 मिनिटात आपल्याला. आणि जेव्हा हे स्पिन चालू असतं तेव्हा ड्रेनचं बटन म्हणजे थर्ड नंबरचं जे बटन आहे तर ते चालूच राहणार आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, तरच ते पाणी खाली जाणार आहे आणि कपडे सुकणार आहेत. आता जेव्हा आपण स्पिन टायमर चालू असतो म्हणजे आपले कपडे सुकाय चालू असतात, त्यावेळेस तुम्हाला त्या दुसरा जो छोटा भाग आहे ज्याच्यात आपण कपडे टाकलेले आहे तो ओपन करायचा नाही किंवा हात वगैरे लावायचा नाही, हातसुद्धा घालायचा नाही. आणि इकडे बघा हळूहळू पाणी निघतंय आणि कपडे आपले छान प्रकारे सुकले जात आहेत. पुन्हा आता हे ॲटोमॅटिकली 4 नंबरचं जे बटन आहे जिथे आपण स्पिन केलं कपडे म्हणजे सुकवले ते ऑलरेडी बंद होतं. नंतर तुम्ही ड्रेनचं बटनसुद्धा बंद करू शकता. आणि त्यानंतर हे कपडे आहेत ते आपण काढायचे आहेत. पहिल्यांदा जाळी व्यवस्थित काढून घ्यायची आणि कपडे काढून घ्यायचे. आता तुम्ही बघाल जवळपास 70 ते 75% कपडे आपले ॲटोमॅटिक सुकलेले असतात. तुम्ही उन्हाला लावले 15 ते 20 मिनिटांमध्ये हे कपडे पूर्ण सुकून निघतात. आणि तर वॉशिंग मशीनमध्ये कपडे खूप चांगल्या प्रकारे निघतात. त्याचबरोबर ज्या मैत्रिणींना वेळ नाही किंवा त्यांना शारीरिक त्रास आहे त्यांच्यासाठी तर खरं बेस्ट ऑप्शन आहे washing machine. तर मैत्रिणींना हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, भेटून नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.